समाचार नादरपूर येथील स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहण हर घर कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे ऑगस्ट दोन हजार स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशभर हर घर तिरंगा अभियान राबविले जात आहे दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा नादरपूर येथील ध्वजारोहण सुनील बाबा निकम पत्रकार माजी शालेय अध्यक्ष यांच्या हस्ते फडकविण्यात आला तेरा ऑगस्ट ग्रामपंचायत कार्यालयावर ध्वजारोहण ग्रामपंचायत नादरपूर येथील कॉन्ट्रॅक्टर रामदास सखाराम निकम चौदा ऑगस्ट ग्रामपंचायत ध्वजारोहण प्रमोद शिंदे मृदंगाचार्य राजूर यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट जिल्हा परिषद शाळेतील शालेय अध्यक्ष हिरा गणेश निकम यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य कृष्णा लक्ष्मण काथार जिल्हा मध्यवर्ती बँक नादरपूर येथील ध्वजारोहण देशासाठी रक्षण करणारे नादरपूर येथील किशोर कारभारी निकम आरोग्य उपकेंद्र नादरपूर ध्वजारोहण ग्रामपंचायत सदस्य किसन निकम यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय शिक्षण सदस्य अजय निकम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रम मुलांचे देशभक्तीपर भाषणे झाली यावेळी शाळेतील सर्व शिक्षक वृंद ग्रामपंचायत सर्व सदस्य उपसरपंच ग्रामसेवक शालेय अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व कमिटी सदस्य तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील गावातील नागरिक हजर होते सर्वच विद्यार्थ्यांनी त्यांचं कलाकून आपल्या सर्वां सर्वांसमोर अवगत केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या लहान मुलांनी छोट्या एवढ्या लहान वयातच आज त्यांच्या वाढवलेली भाषणाची तयारी केलेली त्यामध्ये त्यांनी सांस्कृतिक गीतही देशिक गीतही बनलेलं आहे त्यांचं खरोखर कार्य हे आपल्या शाळेचं शिक्षकांनी जे घडवण्याचं कार्य करत आहे ते कौतुकास्पद कार्य आहे आणि आपले मुलं पण म्हणजे घडवण्याचं मोठं कार्य आपल्या शाळेकडून होत आहे व्यवस्थापन म्हणजे मुख्याध्यापक सर्व शालेय सा, शिक्षक वर्ग एक आपलं मोठं काम करत आहे आणि हे पुढच्या भविष्यातली पिढी घडविण्याचं काम आणि आपल्या गावातील खरोखरचे हे जर विद्यार्थी असे घडत राहिले आणि असेच पूर्ण स्पर्धेत पूर्ण याच्यामध्ये शाळेचा अभ्यास असतो किंवा इतर इतर स्पर्धेत जर आधी स्टेज डेअरिंग म्हणजे भाषणाची डेअरिंग आहे जे अण्णाने सांगितलं की सातवीपर्यंत आम्हाला ते भाषण येत नव्हतं आज आपले पहिलीचे मुलं भाषण करतात दुसरीचे मुलं भाषण करतात ते त्याच्यामुळे देशभक्ती परिषदेमध्ये म्हणजे डान्स पण केलं तर आपण तालुक्यात आपली मुख्यमंत्री जी शालेय ही योजना आहे काय म्हणतात सुंदरबाई शिवाय आपला एक नंबर येईल अशा अशी मला अपेक्षा आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो जसं आपण गाव एक नंबरला आलेलंच आहे परंतु शाळा पण आपल्याला एक नंबर आणायची आहे त्यासाठी जे मूलभूत सुविधा ज्या ला, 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 लागतील ती सर्व ग्रामपंचायतकडून देण्याची व्यवस्था आम्ही करू श मुख्याध्यापक साहेबांनी आम्हाला सांगावं की आम्हाला हे गरज आहे की जेणेकरून आमची आपली शाळा मुख्यमंत्री योजनेमध्ये नंबर येईल तालुक्यामध्ये नंबरही एक येईल अशी आपल्याला ग करायचं आहे तर ते आपल्याला मी आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व गावाच्या म्हणजे ग्रामपंचायतच्या वतीनं शा शिक्षकां शाळेला वाचन देतो की ज्या ज्या मूलभूत सुविधा आपल्याला आवश्यक असेल त्या आमच्याकडे नोंदवावं आणि फक्त आपल्याला स्पर्धेचं आपल्याला तालुक्यामध्ये एक नंबर यायचं दृष्टीने आपण कार्य अशी अपेक्षा परत आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो अजूनही आपल्याला आप आप बरेचसे का मला एक इथे खंत वाटते पालक आहे ते पालकांनी तर सर्व पालक हजर राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो कारण आपल्या मुलांचं जर कलागुण आपण पाहत नसाल तर ते याच्या एवढी खंत कोणतीच नाही कारण तुम्ही प्रत्येक वेळेला प्रश्नार्थक चिन्ह करतात तर प्रश्नार्थक चिन्ह केल्यापेक्षा के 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 आप आपण इथं येऊन बघा की आपल्या याच्यामध्ये मुलं आपले किती चांगले येणं सांस्कृतिक कार्यक्रमात का भाग घेता आहे सर्व सर्व अभ्यासात निपुण आहे परंतु काही लोकांना सवय लागलेली आहे की ऐन वेळेवर काहीतरी प्रश्नार्थक करायचं प्रश्नार्थक करायचं आणि उस... त्याला विनाकारण